नमस्कार. आज मी तेजसच्या शाळेला आता ख्रिसमसची सुट्टी लागली आहे ना, त्यामुळे गावाला आले माझ्या गावच्या घरी. तर आता गावच्या घरी आले आणि मी जरी शहरात राहत असले तरी मला गावची आवड आहे. मग मी आता गावाला आली आहे म्हणून मी आज आता चुलीवर काही ना काहीतरी करायला शिकायला म्हणून सुरुवात केलेली आहे. आंघोळीचं पाणी तापून झालं, हा रात्रीसाठी भात शिजायला टाकला. थंडी आहे त्यामुळे गरम पाणी लागतं प्यायला, ते का एका साईडला चुलीवर तापत ठेवलं. आमटी गॅसवरती करायला ठेवली आणि मग नंतर थोड्या वेळाने माझा चुलीवर भात झाला, गरम पाणी पण झालं प्यायच्यासाठी तापून. आंघोळीचं पाणी तर माझं आधीच तापून झालेलं होतं संध्याकाळसाठी. आणि मग नंतर भात झाला चुलीवरती, त्याच्यानंतर मग मी तो उतरवून गॅसवर ठेवला आणि माझी गॅसवरती आमटी पण झाली. असं आता मी आता गावाला आलेली आहे, मला आवड आहे म्हणून मी आता चुलीवर स्वयंपाक किंवा काही ना काहीतरी करायला शिकते आहे. शहरात जरी राहत असले तरी मला गावची आवड आहे म्हणून. शहरात काय आपल्याला चुलीवरती काय स्वयंपाक करायचा ठरवला, शिकायचं ठरवलं तरी मिळत नाही. मग गावाला आल्यावरती आहे संधी, तर त्याचा मी आता मनसोक्त उपभोग घेते आहे. तेजसला ख्रिसमसची सुट्टी आहे.